कशी बसली बघा कोंबडी. जास्त बडबड करते ना तुला आता थांब, झाकूनच ठेवते बघा. कोको.
कोंबडी चिकन.
Coco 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 आहा.
कसे आहे? इथं इथं इथं.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 I hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me.
So hey guys, good evening and welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर आजचा ब्लॉग आहे ना, मी डायरेक्ट संध्याकाळी स्टार्ट केला, कारण की फ्रायडे म्हणजे शुक्रवार आणि 2 दिवस घरामध्ये काम पण चालू आहे. तर ब्लॉग थोडासा आज करते ते पण संध्याकाळी. आणि आजचा नॉनव्हेज खायचा वार आहे, तर आपलं जेवण तर मच्छी तुम्हाला माहितीच आहे, मी आणली होती दिवाला मार्केटवरून. तर ती बनवायची रेसिपी काहीतरी बनवायचं आहे. पापलेट कोलबी तर आहेच, बोंबील पण आहेत. बघूया आता हो काय बोलतात ते. आणि हां, अंशूला तंदुरी पाहिजे होती, तर विचार केला की अंशूसाठी आज तंदुरी करावी मस्त. तर आता ओ तर गेल्यात चिकन आणायला आणि बाकीची मच्छीचा बघूया आता काय बनवायचं ते ओ आल्यानंतरच सांगते. घरामध्ये काम चालू आहे, ते ACचं काम चालू होतं, तर दोन्ही AC service करायच्या होत्या. तर हॉलची AC तर झाली, पण बेडरूमची ACमध्ये थोडंसं काम काम आहे काहीतरी. तर ते बोलले की त्याला आता ते सामान काहीतरी वस्तू ते आणायला लागतील. तर त्याला त्याच्यासाठी दोन म्हणजे ओपन खोलून ठेवलेले आहे आतमधली AC आणि ही वाली AC करून घेतली. तर ही आता ही तर मस्त एकदम चिल्ड कूल होते, एकदम चिल चिल्ड होते एकदम. तर चला. आणि हंशू पण गेला आहे खेळायला फुटबॉल. आणि सकाळी आता सुट्टी आहे तर सकाळी ट्युशन असते आणि संध्याकाळी तो फुटबॉलला खेळायला जातो. तर आता स्कूल वगैरे चालू होणार आहे त्याची आणि त्याला आम्हाला पार्टी द्यायची बाकी आहे. चांगले मार्क्स काढलेले, तर त्याला ती पार्टी पण द्यायची बाकी होती. तर पार्टी तर त्याला आम्ही देऊच अंशूला, पण आज त्याच्यासाठी काहीतरी थोडंसं तंदुरी वगैरे बनवते मस्त खायला अंशूसाठी. तर चला आता तुम्हाला भेटते मी ओल्यानंतर. बघा मी बोलली मगाशी तुम्हाला, ओ गेल्या चिकन आणायला, तर चिकन आणले, पण बघा आम्ही आज काय आणले, कसं आणले.
हे बघा आम्ही काय आणलं. तुम्ही काट का मारलेस? मी मारलेस नाही ना.
नाही, त्यांचेच कटिंग असते ते.
हे बघा, आज आम्ही बघा, आज आम्ही आहे ना अख्खी तंदुरी बनवणार आहोत. म्हणजे अख्खी चिकन, अख्खा चिकन पूर्ण तंदुरी. मला अशी ट्राय करायची आहे, मी कधी नाही केली ना हो. तर आपण आज ट्राय करूया.
ती कोंबडी.
अख्खी कोंबडी आणले बघा. एक किचन से आवाज, एक किचन से आवाज, चिकन तिकडं.
कुकडुकू.
तर हे सगळं ना मी नंतर करते. त्याच्या अगोदर मस्त ओनी गरमागरम शेंगा आणल्या ते बघा.
हात नको लावू.
नाही लावत, दाखवते. हे बघा शेंगा आणल्यात. तर हे मी स्वच्छ धुवून वगैरे ठेवते आणि नंतर तुम्हाला सर्व तयारी करायला घेईन, म्हणजे लावायला घेईन, मॅरिनेट करायला घेईन, तेव्हा दाखवते. तंदुरी होईल तेव्हा होईल, तो पण मस्त गरमागरम भाजलेल्या शेंगा आणल्या दोन्ही बघा ना.
मस्त एकदम.
हे बघा मस्त भाजलेल्या शेंगा खातोय आम्ही आता. गरम आहेत तर खातो. आणि अंशूने खाला नाश्ता?
मस्त.
काय खाला
सँडविच खाऊ.
अंशूला? अंशू नाश्ता करूनच खेळायला गेला, म्हणजे सँडविच खाल्ला आणि गेला खेळायला. तर चला आता आमचं आहे बघा, आम्ही ब्लॉग बघतोय मस्त आणि शेंगा खातोय. तर चला आता काय जेव्हा करायला घेतो भेटू ना हो. चला बाय. तंदूरसाठी काय काय लागतंय ना, म्हणजे आम्ही काय काय वापरतो ना तेवढा मी सामान काढलं इकडे. आणि लसूण वगैरे सोलून घेते, कारण की पेस्ट आपल्या आगरी पद्धतीत बनवल्यावर चांगली लागते. तशी ती रेडीमेड पेस्ट पण आहे माझ्याजवळ, पण मला घरची ही जास्त आवडते ना हो आपल्याला. तर आता लसूण वगैरे सोलते, मिरची आणि कोथिंबीर आणि अद्रकची पेस्ट करते आणि बाकीचं सर्व सामान ते काढले.
अद्रक कुठे आहे?
अद्रक घेते. तर आता एवढं सामान तर बघितलं, तर आता पहिला पेस्ट करून घेते. पेस्टमध्ये काय काय येते सांगते. लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर, बस, बाकीचं काहीच नाही. चला आता रेडी करते आणि भेटते. तर चला हे बघा आता सगळं तयार सामान वगैरे झाला तयार होऊन, म्हणजे तयार करून झाला इकडे बघा. आणि 3 पापलेट पण काढले बघा मी, हे बघा दाखव फ्रायला. तर पापलेट पण करू आपण फ्राय नंतर. हे बघा चला आता इथे पेस्ट करून घेतली. ती तुम्हाला मगाशी बोलली मी, लसूण, अद्रक आणि मिरची आणि कोथिंबीर. तर पहिली तयारी ना ही याची करू आपण.
पापलेटला भेटत.
पापलेट ठेवते याच्यातलंच बस ना तंदुरीला.
बस.
आता हा राहील, तो राहिलेला आहे तो पापलेटसाठी. तर आपण तंदुरीची तयारी करूया. तंदुरीची आता याच्यात मसाले वगैरे याच्यातच टाकते मी सगळे. आता ना दही पण घेते मी याच्यातच. 2 दही घेते छोटे, म्हणजे 10 वाले ना हो, किती 20 डबी, 10 10 10च्या 2 डब्या घेतल्यात मी अशा दहीच्या.
10 वाले.
हे बघा, दुसरे एक. तर थोडीशी हळद टाकते मी. आणि मी अशीच बनवते माझ्या पद्धतीतल्या, आगरी पद्धतीत, म्हणजे मला जसा जमते तसा करते मी.
आगरी पद्धत.
आपला आगरी हा बघा आगरी मसाला अख्खे आहे ना.
आगरी मसाला.
हे बघा जिरा पावडर थोडीशी, थोडी जिरा, धना पावडर, असा चाट मसाला. त्याच्यामध्ये थोडासा आपण आहे ना चिकन मसाला पण ॲड करू थोडा थोडा. हे बघा, गरम मसाला, तंदुरी मसाला.
गरम मसाला. तंदुरी चिकन मसाला.
हा बघा, हा टाकूया आपण एक. हा बघा. तर आता याच्यामध्ये आहे ना मी लिंबू पण पिळून घेते डायरेक्ट. आणि हा आहे ना सगळा मी आता एकत्र याच्यातच करेन मिक्स आणि मग डायरेक्ट तंदुरीला लावूया आपण.
हम्म.
हे बघा, अख्खा लिंबू घेतला चालेल चालेल, अर्धा लिंबू घेतला चालेल. आता आम्हाला जसं आवडतं तसं ना हो.
हम्म.
आम्ही अख्खा घेतो कारण की आम्हाला आवडतं लिंबू. तर चला बघा, आता ना मिक्स करून घेऊ मस्त. त्याला भांडा गोल घ्यायला पाहिजे असं वाढता नाही का, म्हणून तो प्लास्टिक येते बघा ना. चला आपण मस्त छान सगळं मिक्स करूया मसाले. हे बघा, मीठच विसरलेली शेवटी चवीप्रमाणे, तर मीठ टाकूया आपण बस. तर आता हे सगळं मस्त छान मिक्स करूया. आणि याच्यामध्ये आहे ना आता फूड कलर पण येईल, म्हणजेच आपला कलर तंदुरी कलर, याचा लॉलीपॉपचा असते ना कलर, थोडासा फूड कलर टाकू शकता, नाही तर नाही टाकलं चालेल, अशी पण चांगलीच होते ती.
फूड कलर.
पण कलर कसा, हां कलरने जरा अशी लाल होईल ती मस्त.
तरी पण फूड कलर शो येते.
तर थोडासा कलर पण ॲड करू शकतो आपण, आम्ही करतोच, ज्याला आवडतं त्यांनी करा, नाही आवडत त्यांना करा. तेल पण टाकू शकतो, थोडंसं तेल पण टाकतात.
थोडासा तेल पण टाक.
ऑरेंज रेड पावडर म्हणजे फूड कलर टाकते त्याच्यामध्ये आहे ना, थोडासा मी फूड कलर ॲड करते म्हणजे कलर येण्यासाठी बस. बघा आता कलर येईल मस्त याला. थोडासा अजून पाहिजे तर अजून कलर येईल चांगला. ह्याच्यात ना थोडासा कलर वाढवला, वाढवला म्हणजे जरा जास्तच वाढवला, कारण की दही नाही ना, दही सफेद असते तर लगेच असं व्हाईटच कलर होते, त्याच्यासाठी थोडासा फूड कलर एक्स्ट्रा वाढवला. आणि मी याला बाऊल घ्यायला पाहिजे, तर मी प्लेट घेतली बघा. आता माझा बाऊल मोठा आहे, छोटावाला काचेचा फुटला आहे, तर मी आता प्लेटमध्येच करते. आता बघा आपला सर्व ना मसाला तर तयार आहे मस्त मग तंदुरीचा. आता आपल्याला फक्त ह्याला लावायचं आहे. तर चला आता आपण मसाला लावून घेऊया. आता आपला मसाला तर रेडी आहे मस्त. आता मी तंदुरीला लावून घेते बघा. आता कसं आहे, फक्त लावायचं बस. हे सगळं टाकलेलं आहे आपण सामान वगैरे, तर आपण लावून घेऊया. आणि आता आपल्याला हाताचा वापर करायचा आहे. तर बघा मी आता कशी लावते याला. आणि मी अख्खी तंदुरी फर्स्ट टाईम करते ना हो. तंदुरी बनवली आम्ही खूप वेळा, पण अशी नाही बनवली कधी, म्हणजे पूर्ण. तर आता ही पण मी बोलली ओला आपण ट्राय करूया कशी बनते बघूया. चला तंदुरीवर
तंदुरी फ्रायडे.
माझा अंशू पास झाले ना, म्हणून त्याच्यासाठी मी तंदुरी बनवते आज अख्खी, अशी काहीतरी वेगळी. त्याला तंदुरी बनवते मी कधी पण, पण अशी नाही बनवत, अख्खी नाही बनवत त्याला कधी.
Friday special.
Friday special तुम्हाला नाही काय, त्याच्यासाठी आहे, अंशूसाठी पार्टी, माझी पार्टी घरातली. हे बघा तर बघा, आता मसाला आपला लावून झालेला आहे याला.
अर्धा तास ठेवू ना.
आता याला आपण अर्धा तास ठेवूया. आणि हा जो मसाला आहे ना तो आपण फेकायचा नाही. हा मसाला आहे ना हा सगळ्या याच्यावर टाकून घ्यायचा, कारण की आपण थोडंसं ना आज मी स्टीम टाईप करणार आहे, म्हणजे वाफेवर पहिला करणार आहे. कुकरला करतात सर्वजण, पण आता माझा जो छोटासा कुकर आहे तर मोठा कुकर नाही बसणार नाही एवढी.
पण पातेल्यात करू.
हा, तर मी ना आहे भांडा दुसरा माझा, भांडा आहे दुसरा, तर आपण त्याच्यात ट्राय करू आज, बघूया कशी बनते.
भांडा आहे ना त्याच्यात.
आणि जर चांगली झाली तर आपण नेक्स्ट टाइम त्याच्यातच करत जाऊया, नाही का? हे बघा, तर चला आता तुम्हाला भेटते मी थोड्या वेळात. आपण आता हिला 15-20 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत दुसरी तयारीला चालू करूया. चला, हे बघा, चला आता तुम्हाला भेटते मी थोड्या वेळात. आणि जर ही पहिल्यांदा करते, बघूया कशी बनते. आता मला पण तेवढं माहिती नाही ना हो, कारण की अख्खी आहे म्हणून सांगते मी, नाहीतर मी अशी सांगते का चांगलीच होते. आता ही बघूया आपण, नंतर भेटूया. चला.
चला.
बाय. बघा, आता मस्त याला ना 15-20 मिनिटं झाली जास्त ना तंदुरीला. आता आपण आहे ना कुकरमध्ये तर नाही करणार, पण तिकडे बघा मी कसं केले. ती एक जाली आहे, तर आता गॅस आपण बारीक करूया आणि ह्याला तंदुरीला मस्त कोंबडीला ह्याच्यावरती असा ठेवूया. म्हणजे आपण स्टीमवरती पहिला करून घेऊ.
डिटेल ठेव सगळी.
हा, थोडं ठेवते. तुम्ही ते बघितलं. आता आपण याच्यावर आहे ना
मस्त हवा बसली.
कशी बसली बघा कोंबडी. आता हिला आहे ना आपण मस्त थोड्या वेळासाठी म्हणजे थोडासा स्टीम म्हणजे वाफेवरती थोडा शिजवून घेऊया. नंतर आपल्याला जालीवरतीच करायचं आहे, म्हणजे तंदुरीच करायची आहे तिला. तर थोडासा उगाच थोडासा म्हणजे चिकन थोडासा पटकन शिजण्यासाठी असं केलंय. तर आता हा मसाला ठेवते मी, थोडेसे कालेजी आहे, ते कालेजी आहे त्याच्यासाठी. आणि हा मस्त बघा ते मसाले वगैरे लावून घेते, वाटाणे तर सोलून घेते, सगळं टाकून घेते सामान याच्यात पापलेटमध्ये. तोपर्यंत आपली तंदुरी ठेवले तोपर्यंत मसाले ह्याला पण लावून घेऊया मस्त. आता हंशू आला बघा कसा खेळून. आता हंशूची हाईट जास्त झाली म्हणून असा फोन पकडायला लागते बघा. आणि कसा घामाघूम झाले बघा.
गरम होते.
दिसते तुम्हाला अंशू कसं असते घामाघूम?
घरी आलं मस्त थंड.
खाली बघ.
थंड.
खाली बघ रे. एसी जरा थंड वाटते. आणि तुला काय बनवलं दाखव.
3 तारखेला exam आहे.
चल. चला अंशू, दाखव आपण काय बनवले अंशू आला.
तंदुरी.
आज बघ कशी बसले, ही बघ कशी बसले याच्यात. तिला नंतर खोलायचं आहे आणि मस्त पापलेट. आता आपली तंदूरी थोड्या वेळामध्ये जरा जरा शिजली ना, शिजल्यानंतर आपल्याला लगेच तिला मस्त काय करायचं आहे, भुजिंग करायचं आहे. भुजिंग. तंदुरी कशी शिजली आहे ती हे बघा.
जिवंत.
कोंबडी कशी उडते, कक्को कक्को. आता ही शिजले का नाही आपल्याला कशी समजेल, आपण बघूया. हा हा, हे बघा शिजले, मस्त ज्युसी झाले, ज्युसी बघ, ज्युसी बघा.
हा, मस्त.
ज्युसी झाले ना, मस्त शिजले.
बस.
तर आता आहे ना आपण काय करायचं माहितीये का हो?
काय करायचंय?
आपली जाली भेटत नाही, तंदूरची जाली माझी भेटत नाही, कारण की खूप दिवस तंदुरी बनवली नव्हती मी, तर जाली नाही भेटत. तर आता आपल्याला एक आयडिया करायची आहे. हे बघा, आता आपण आहे ना मस्त तव्यामध्येच करूया, जशी आपण डेली करतो तशीच, फक्त बटरवरती. आणि स्मोकला वगैरे ते सगळं हे लागते, कोळसा वगैरे तर नाही. एक नेक्स्ट टाइम आपण बनवू ना तेव्हा सगळं सामान रेडी करू पहिला. तशी आपली भट्टी वगैरे सगळं आहे, पण आता जागा कमी आहे, तर जागा वगैरे ॲडजस्ट करू त्या रूममध्ये, तेव्हा नक्कीच दाखवू ना हो.
होय.
चला आता आपण ही बघूया कशी करायची ते.
नक्की चला.
आज आपण आहे ना बटरवर करूया, बटरवर. आज स्मोकला बटर देतातच, तर आपण ना असं बटरवर करूया. थोडं तेल टाकायचं, तेल पण टाकू शकतो. टाकू थोडासा बटरवर करायची, वास येईल मस्त चांगला छान.
थोडासा टाक. बटरच कर.
तर चला हे बघा आता बटर टाकला. पण आता ही तंदुरी कशी बसली पाहिजे ना त्याच्यात,
तोडून टाक.
थोडा उचलली पाहिजे त्याचा.
मग <laughs> कोंबडी चिकन
हो कोको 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 कोको, आ हा हा हा, बटरमध्ये गेली तू. आता हिला मस्त आपण ह्याच्यात बनवू, आणि जर नाहीच बनवता आली तर आपण हिला नंतर कट करू, तोडूया बघा असे लेग.
तोडू, पण अख्खीच पाहिजे आम्हाला.
आता ही चांगली झाली, आम्हाला अख्खी खायची होती, माझी तर इच्छा अख्खी होती. बघू बसते का थांबा ही पहिला.
व्यायाम चालू आहे तुझा.
<laughs> योगा करते बघा, योगा. पण शिजले मस्त ही बघा, शिजले मस्त.
हम्म.
चला आता आपण कसा याला स्मोकच्या जागेवर मस्त याला ज्युसी करू, ज्युसी. आ हा हा हा, खाल्ले का नाही अशी कधी तंदुरी ज्युसीवाली? मजा. ही निकिताची स्टाईलची तंदुरी आहे. खाणार तर खातच राहणार,
होणार. चुपचाप बस. हा, नको.
हलू नको, तशीच बसून राहा. आता ना आपली तंदुरी थोडीफार शिजून झालेली आहे. आता आपल्याला आहे ना भुजिंग करायची आहे, त्याला त्याची जाली तर नाही ना, आपण ह्याच्याने करायची आहे पटापट. तर कशी करायची दाखवते बाबा तुम्हाला. आता हा लेग आहे ना, आता लेग आपल्याला असं पकडून भाजायला लागेल, कारण की आता आपली ती जाली भेटत नाही मला. तर अशी भाजून घ्यायची आहे मस्त. माझी जाली आहे मस्त, जाली असल्यावर टेन्शन नाही, पकडायची गरज नसते. असं चिकन असं पकडायला लागते ना, अशी करायची.
हम्म.
आता हिच्यावर बॅलन्स नाही होत ना, तर हिला पकडून असं फिरवायचं, टर्न करायचं बघा, स्मोक द्यायचा बघा असं मस्त, इथून तिथून स्मोक द्यायचा, मस्त छान भाजून घ्यायची तंदुरी. तुम्हाला दिसेल बघा. ह्याला ना मध्ये मध्ये बटर लावत राहायला लागते. आता माझा ब्रश पण नाही भेटत तो, कसा कामावर काय नाही भेटणार ना हो.
हम्म. ती सगळी तयारी करायला लागते.
ही सगळी तयारी करायला लागते आपल्याला अगोदर. <laughs> कशी फिरली होते बघा मस्त, दाखवत झाल्यानंतरच. थांबा एक मिनिट. फिरते. हो नो, फिरते जरा.
बघा, तंदुरी खायला लागते ना, अशी मेहनत किती आहे बघा तिला. होते एकदम भारी ना हो, लागते पण मस्त, कारण की मी खूप वेळा बनवलेली पण आहे. लॉकडाऊनला तर मस्तच मस्त नाही हो, अंशूची मज्जा.
मस्त जाम भारी.
हो, हे बघा, फायनल तंदुरी डन. लगेच शेजवान वगैरे रेडी केलेलं आहे, मस्त चीज वगैरे काढून घेतलेलं आहे, मी ठेवलेलं आहे. अंशू आले ताव मारायला आता. अंशू झाली
अंशू आता आला फुटबॉल खेळून.
तंदुरी. अंशू आत्ता आले जस्ट फुटबॉल खेळून. मला पाहिजे तंदुरी. तंदुरी जेवढी स्मोक करणार तेवढी भारी, म्हणजे अशी आगी जेवढी भाजणार ना तेवढी टेस्टी लागते. पण आता पकडायचं साहित्य कमी आहे, म्हणजे जाली वगैरे नाही आणि तो ब्रश पण नाही बटर लावायचा, अजून भारी होते एकदम. झालेले आहे. आता ह्याच्यावर मस्त अमूलचा आपला चीज आहे ना तो खिसून घ्यायचा. मी याची रेसिपी एक दिवशी कधीतरी परत करेन, तेव्हा सगळं सामान असेल तेव्हा ना हो.
तो आपली बट्टी पण असेल.
हां.
अंशू, चल, रेडी झाली तंदुरी.
चला, माझ्या तंदूरची रेसिपी कोणाकोणाला आवडली कमेंट करा.
आता ताव मार चल. काढून ठेवायला पाहिजे.
नाही, तर काम झाले ना आपल्या. आता ब्लॉग वगैरे काय घेणार नव्हती मी आज, पण तरी असं वाटलं का जास्तच जरा ब्लॉगमध्ये जास्त अंतर पडायला लागला, म्हणून मग मी विचार केला करूया ना. तर बघा, आता चीज वगैरे झाला. आता आपल्याला मस्त याच्यावर टाकायचं आहे एव्हरेस्टचा चाट मसाला मस्त, आणि तंदुरी खायला रेडी.
चल मस्त.
तर चला, हे बघा, आत्ता आपली फायनली तंदुरी झालेली आहे, डन. आता मी जाते हंशूला घेऊन माझ्या, आणि माझा हंशू खाऊन सांगेल. चला पहिला बघूया.
चला.
या मंडळी, मस्त गरमागरम तंदुरी खायला. चला AC मध्ये जाऊया आपण, एन्जॉय करूया.
आणि हे बघा कसा काश्मीर, हे बघा.
हा, इथं बघा, आम्ही काश्मीरला आलो बघा, काश्मीर.
दुःख दुःखा झाले बा दुःखा.
काश्मीर में या उठून
हे बघ. थांब थांब, नाव टाकते माझा.
थंड होते या ना. दे. आता अंशू खाऊन लेग दे दम खायला तुम्हाला.
कुठला? गरम.
थोडंसं असं टेस्ट कर ना, असं बघून. तर आता आम्ही तुम्हाला सांगतो टेस्ट करून. इथे पप्पा बघा कसा.
पप्पाची लाल कलर.
कसे आहे? इथं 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 एकमेकांना करू.
मस्त.
इथं दाखव मंडळीना.
पप्पाची लाल पण.
मस्त झालंय एकदम ज्युसी.
दिसते ना?
म्हणजे तुम्हाला पाहिजे ना हो, जशी तुम्हाला पाहिजे तशी झाली.
हा का?
पण स्पायसी झाले एकदम. हा, मस्त. तर चला, आता काय आपला तंदूरचाच ब्लॉग होतो छोटासा. तर आता ब्लॉग सुद्धा इकडेच एंड करते, नाही तर ओ माझी आता बघा म्हणजे <laughs> जीप करतात बघा. तर चला, तुम्हाला कशी वाटली तंदुरीची रेसिपी? अशीच केली तर तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि हा, आपल्या ब्लॉगची वाट बघा, कमेंट करत जा. कमेंट केल्यावर मला सगळं समजते, तुम्ही बघताय आपले व्हिडिओज, तर नक्कीच कमेंट करा आणि तंदुरी कशी बनवली ते सुद्धा कमेंट करा. तर चला, आता हा व्हिडिओ मी इकडेच <laughs> हा व्हिडिओ आता इकडेच एंड करते. ओ मागे मागे पालतात बघा. तर जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला अंशु
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत
बाय.